कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या उत्साहाचे वातावरण आहे. नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांच्या भेटीसाठी खेड आणि दापोली तालुक्याचे प्रमुख उपस्थित होते. खेडचे तालुका प्रमुख दत्ता भिलारे आणि दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर यांनी एकत्रितपणे जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. दोन्ही तालुका प्रमुखांनी जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव यांच्या नेतृत्वाचे कौतुक केले. जिल्ह्याला अपेक्षित असलेले कणखर नेतृत्व मिळाल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केलाय. पुढील काळात येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये विक्रांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष जास्तीत जास्त जागा निवडून आणेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पक्ष मजबूत करण्यासाठी आणि जनतेच्या प्रश्नांवरती आवाज उठवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलेला आहे. या महत्त्वाच्या भेटीप्रसंगी महिला तालुका प्रमुख अंकिता बेलोसे, दापोलीच्या नगराध्यक्षा नम्रता मोरे, खेडचे उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, किरण मोरे आणि सुरेश कदम यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या भेटीमुळे जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला आहे.
पहिल्या दिवसापासून खरं तर म्हणजे ज्या दिवशी आपण जिल्हा प्रमुखाची बैठक घेतली त्या दिवशी आमच्या मनातली जी इच्छा होती की बाबा विक्रांतजींनी ही जिल्ह्याची जबाबदारी घ्यावी आणि या कठीण काळामध्ये आपल्या नेतृत्वाने आपण पुन्हा एकदा जिल्ह्याला वैभव प्राप्त करून द्यावं. परंतु थोडासा मागे पुढे झाल्यामुळे आपल्या थोडासा निर्णय मनाच्या विरुद्ध आमच्या होता, साहेब तुमच्या नव्हता, तो आमच्या होता. परंतु आमच्या आता मनासारखा परवा उद्धवजींनी सुद्धा अगदी दिलखुलासपणे आम्हाला सर्वांनी सांगितलं की विक्रांतच्या पाठीशी उभे राहा आणि पुन्हा एकदा रत्नागिरीचं वैभव आपलं पुन्हा मिळवा. आणि म्हणून आज दापोली विधानसभा असेल, त्याचबरोबर सगळेच गुहागर विधानसभा आणि या सगळेच पदाधिकारी आज आमच्या जिल्हा प्रमुखांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. जिल्हा प्रमुख म्हणून साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के पुन्हा एकदा दापोली विधानसभा असेल आणि संपूर्ण जिल्हा असेल, जे वैभव साहेब होतं ते पुन्हा एकदा उभा करण्यासाठी आम्ही सर्व सर्वतोपरी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू असा शब्द देखील उद्धवजींना आम्ही या ठिकाणी देऊन आलोय. आणि साहेब तुमचे धन्यवाद की तुम्ही थोडंसं साहेब मागे पुढे करत होता देण्यासाठी, परंतु आमच्याच विनंतीला मान देऊन तुम्ही ही आमची विनंती स्वीकारलीत आणि विक्रांतजींसारखं नेतृत्व आम्हाला दिलंय.